नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आज शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये अतिशय पॉझिटिव्ह आणि Good News आहे सर्वांना. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत आहात म्हणजे थर्ड टेट, सेकंड टेटनंतर बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात भरती झाल्यानंतर सेकंड टेटचे सध्या टप्पे सुरू आहे आणि यानंतर थर्ड टेटला जागा राहतील का, थर्ड टेट होईल का, असे प्रश्न बऱ्याचशा अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये पडलेले होते आणि त्याच प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आज मी तुमच्यासमोर आलेली आहे. तुम्ही आजच्या वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी बघितलीच असेल, नसेल बघितली तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकून देईल आणि इथे लावते आहे. तर थर्ड टेटचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव आयुक्त कार्यालयातर्फे पाठविण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकरच अगदी आता याच वर्षामध्ये म्हणजे या शैक्षणिक या वर्षामध्ये म्हणजे एप्रिल मे या दरम्यान थर्ड टेट होणार आहे. आणि आता तुमच्या मनात एक प्रश्न होता की थर्ड टेटला जागा येतील का, कारण आता सेकंड फेज जी आपली दुसरी TET second TET झालेली होती त्यातली सेकंड फेज होती, तर थर्ड टेटला जागा येतील का? तर मला तुम्हाला सांगायचं आहे की 100% थर्ड टेटला जागा येणार आहेत, कारण हा जो शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा होऊ घातला आहे, या दुसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या ज्या जागा आहेत त्या मागच्याच संच मान्यतेनुसार ज्या जागा भरल्या गेल्या नाहीत त्या भरल्या जात आहेत. तिसऱ्या टेटला पुन्हा संच मान्यता होणार आहे. यावर्षी बऱ्याचशा बदल्या असल्यामुळे थर्ड टेटला बऱ्यापैकी जागा येणार आहे. जर तुम्ही अभ्यास करत असाल तर आता तुमच्या अभ्यासाची गती वाढवायला अजिबात हरकत नाहीये, कारण शिक्षक अभियोग्यता चाचणी ही होणार आहे. आता ही जी बातमी आहे ही आपण थोडक्यात बघूया. या अनुषंगाने मी बऱ्याचशा गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, शिक्षक भरतीसाठी टेट परीक्षेचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. लोकसत्ता पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. राज्यात शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असताना आता पुन्हा अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट घेण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला देण्यात आला आहे. या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि मान्यता मित्रांनो 100% मिळणार आहे. याचं कारण असं की जेव्हा 2017ची भरती प्रक्रिया म्हणजे अभियोग्यता चाचणी झाली होती तेव्हा असं सांगितलं गेलं होतं की दर 6 महिन्यांनी म्हणजे वर्षभरात दोनदा टेट घेतली जावी. टेट म्हणजे कुठली, आपली शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी, आणि त्याद्वारे भरती प्रक्रिया केली जावी. परंतु 19 नंतर ही जी परीक्षा आहे ती एक वेळा तरी म्हणजे आवश्यकतेनुसार घेतली जावी असं सांगितलं गेलं. 2023मध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये ही परीक्षा झालेली होती, 24मध्ये परीक्षा झालेली नाहीये. आता 25 उजडलेलं आहे, त्यामुळे मागच्या 1.5-2 वर्षाचा जो हा गॅप आहे त्यामुळे ही परीक्षा आता होणार आहे. या परीक्षेची मग भरती प्रक्रिया कुठपर्यंत चालेल हे आपण सांगू शकणार नाही. कदाचित 26-27पर्यंत ही प्रक्रिया चालू शकते. परंतु आजच्या रोजी आपलं वय बसत आहे तर तुम्ही परीक्षा द्यायला हरकत नाही, कारण नंतर भरती प्रक्रिया कितीही लांब चालली तरी तुमचं वय हे जुनंच ग्राह्य धरलं जातं. तर त्यामुळे ही जी 25ची परीक्षा आहे ती होणारच आहे.
त्यानंतर राज्यातील शिक्षकांच्या रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया पवित्र संकेतस्थळामार्फत राबविण्यात येत आहे. त्यात पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रियेतून सुमारे 18,000 शिक्षकांना नियुक्ती देण्यात आली आहे. तर पहिल्या टप्प्यात रिक्त राहिलेल्या पदांचा समावेश आता दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रियेत केला जाणार असून त्यानुसार पवित्र संकेतस्थळावर जाहिराती नोंदविण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील भरती येत्या काहीच महिन्यात पूर्ण करून नव्या शैक्षणिक वर्षात शाळांमध्ये नवे शिक्षक उपलब्ध करून देण्याकरिता शिक्षण विभाग प्रयत्न करत आहे. दुसऱ्या टप्प्यात किती जागा उपलब्ध होणार आहे याकडे मात्र पात्रताधारकांचे लक्ष आहे. आता हे सेकंड टप्प्याबद्दल देखील सांगितलं आहे. सेकंड टप्प्यामध्ये पण बऱ्यापैकी जागा येतील मित्रांनो. बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक डाऊट आहे की पहिल्या टप्प्यामध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात भरती झाली, आता सेकंड टप्प्यात जागा येतील का? तर चांगल्या जागा येतील, कारण पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा जाहिराती अपलोड करायच्या होत्या तेव्हा बऱ्याचशा आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा काहींच्या जे आपला त्यांच्या संच मान्यतेमध्ये किंवा त्यांच्या रोस्टरमध्ये काहीतरी गोंधळ झालेला होता, त्यामुळे बऱ्याच जणांनी जाहिराती अपलोड केलेल्या नव्हत्या, त्या जाहिराती येणार आहेत. त्याचबरोबर बाकीच्या ज्या ज्या जागा भरल्या गेलेल्या नव्हत्या 10% वगैरे, त्या जागा येणार आहे. त्यामुळे बऱ्यापैकी जागा येण्याची शक्यता आहे. कारण आपल्यासमोर 30,000चा आकडा होता, आपण 50-60 तर म्हणत नाही, पण 30,000चा आकडा होता. त्यामधल्या जर समजा 18,000 जागा भरल्या गेल्या असतील तर 10,000 जागा आता यायला हरकत नाही आहे. आणि पुन्हा एकदा मी सांगते की इथे 10,000 जागा आल्या तरी देखील थर्ड टेटमध्ये भरती प्रक्रिया चांगली होणार आहे, कारण थर्ड टेटमध्ये पुन्हा संच मान्यता होऊन आता बऱ्यापैकी यावर्षी बदल्या रिटायरमेंट आहेत त्या जागा देखील तुमच्या थर्ड टेटमध्ये येण्याची शक्यता आहे. आणि शासनाने कंत्राटी भरतीचा जो GR आहे तो मागे घेतलेला आहे. पुन्हा 10 पट संख्या असलेल्या शाळांवर जे कंत्राटी भरती केली जाणार आहे ते देखील स्टॉप केलेला आहे. त्यामुळे सध्या तरी भरती प्रक्रियेवर परिणाम होणार नाही थर्ड टेटमध्ये. त्यानंतर काय गोष्टी होऊ शकतात तर ते नंतर आपण त्याबद्दल वेगळं बोलूयात. बघा आता पवित्र संकेतस्थळामार्फत होणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीतील टेट परीक्षा टेट पात्रता आवश्यक आहे. 2017चा जो शासन निर्णय होता त्यानुसार वर्षातून मी आत्ता तुम्हाला सांगितलं जसं की 2 वेळा परीक्षा घेण्याची तरतूद होती, परंतु 2019च्या शासन निर्णयानुसार आवश्यकतेनुसार चाचणी घेण्याची तरतूद आहे. म्हणजे आवश्यकतेनुसार म्हणजे काय, ॲटलिस्ट एक वेळा तरी घेतली जाऊ शकते. त्यानंतर या पार्श्वभूमीवर परीक्षा परिषदेकडून शिक्षण आयुक्तामार्फत अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी आयोजित करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला सादर करण्यात आला आहे. आता ही परीक्षा परीक्षा परिषदेमार्फत IBPS घेणार आहे. दोन गोष्टी समजून घ्या. मागच्या वेळी बऱ्याच जणांचं एक कन्फ्युजन झालं की परीक्षा ही परीक्षा परिषद घेणार आहे.
परीक्षा परिषद जेव्हा घेते म्हणजे परीक्षा परिषदेमार्फत पहिली टेट घेतली गेली त्यावेळी तुम्हाला माहिती का ऑनलाईनच परीक्षा झाली होती, परंतु IBPSने घेतली नव्हती, त्यावेळी पॅटर्न वेगळा होता. सेकंड टेट ही परीक्षा परिषदेमार्फत IBPSने घेतली, त्यावेळी पॅटर्न वेगळा होता आणि आता सेम सिच्युएशन आहे, परीक्षा परिषदेमार्फत IBPS घेणार आहे, म्हणजे सेकंड टेट आणि थर्ड टेट याचा पॅटर्न सेम असणार आहे. त्यामुळे आता बऱ्यापैकी जणांना माहिती आहे की IBPS कसे प्रश्न विचारतो. मागच्या वेळी बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालं, इवन आम्ही देखील शिष्यवृत्ती, नवोदय, स्कॉलरशिप, NMMS या गोष्टी जास्त रेफर केल्या का की परीक्षा ही परीक्षा परिषदेमार्फत घेतली जात आहे, तर बहुधा परीक्षा परिषद पेपर सेट करून देईल असं काही जणांना वाटलं होतं, परंतु नाही, परीक्षा ही प्युअर IBPS पॅटर्ननुसार झालेली आहे. IBPSने गोष्टी ज्या फॉलो केल्या त्याच आपल्याला कराव्या लागणार आहे. तर ही जी परीक्षा आपली आहे ती IBPS मार्फत होणार आहे, त्यामुळे second TET third TET pattern सध्या तरी सेम असणार आहे. पुढच्या गोष्टी माहीत नाही आपल्याला. आता सध्या थर्ड टेटबद्दलच बोलायचं की थर्ड टेट कशी असेल तर ती IBPS मार्फत घेतली जाणार आहे. बघा आता त्यानंतर आपली जी TET झाली होती तर TETचा अंतरिम निकाल लागला आहे आणि अंतिम निकाल लागणं बाकी आहे आणि तो देखील तुमच्या ज्या जाहिरात येण्यापूर्वी लागणार आहे. तर हेच यामध्ये सांगितलेलं आहे. बातमी मी तुम्हाला देऊन टाकते, तुम्ही वाचून घ्या. फक्त बातमीमध्ये काही मुद्दे मला स्पष्ट करायचे होते ते मी इथे केलेले आहे. आता आणखी एक गोष्ट की TETचा निकाल हा तुमच्या टेटच्या अगोदर लागला जाणार आहे. जे तुमचं टेटचं नोटिफिकेशन आहे ते ॲटलिस्ट 45 डेज बिफोर म्हणजे 45 दिवस अगोदर येणार आहे. परंतु असं असलं तरी देखील मागचा अनुभव तुम्हाला माहीत आहे की 1 फेब्रुवारीला नोटिफिकेशन आलं आणि 22 फेब्रुवारीला पेपर झाला 12 तारखेपर्यंत. तर बऱ्याच जणांना आम्ही इन्क्लूड आहोत की नाही म्हणजे CTETवाल्यांना हेच माहिती नव्हतं. त्यामुळे जेमतेम 10 ते 12 दिवस काहींना आणि काहींना 20 दिवस असाच कालावधी मिळाला. त्यामुळे आजही नोटिफिकेशन आलेलं नाही आहे तरी देखील तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे हे बातमीनुसार आता आज कन्फर्म झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही आजच जर अभ्यासाला लागले तर फेब्रुवारी, मार्च आणि जर एप्रिलमध्ये एक्झाम असली, एप्रिल अथवा मेमध्ये एक्झाम असली तर तुम्हाला 2 महिने मिळत आहे. फेब्रुवारीचा जर आता 2-3 दिवस, 2-3 दिवस नाही बरेचसे दिवस गेले, हे जर सोडून दिले तर फेब्रुवारीमध्ये जवळजवळ 20 दिवस शिल्लक आहे आणि मार्च असे जवळजवळ 1.5 महिना शिल्लक आहे. जर एप्रिलमध्ये एक्झाम झाली तर तुम्हाला कमी कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे जे अभ्यास करत असेल त्यांनी आणखी जोरदार अभ्यास करायला सुरुवात करा आणि जे अभ्यासाला ज्यांनी अजून सुरुवात केली नाही तर त्यांनी आता अभ्यासाला लागायला काहीच हरकत नाही. हीच गोष्ट मला तुम्हाला यातून सांगायची आहे. हीच Good News होती. आता अभ्यासामध्ये काय करावं, काय करू नये, काय काय गोष्टी होऊ शकतात या संदर्भामध्ये मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल. त्यासाठी तुम्ही अजूनही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जाते. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.